नमस्कार, माझे नाव आहे श्रद्धा बालाजी मुनकर.
माझे नाव आहे वैष्णवी संजय कुलकुमार.
माझे नाव ऋतुजा धर्मा कांबळे. आम्ही इयत्ता आठवीत शिकत आहोत. आज आम्ही प्रयोग करून दाखवणार आहोत. आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आटकळी. आज प्रयोगाचा शनिवार या अंतर्गत आम्ही एक प्रयोग करून दाखवणार आहोत. प्रयोगाचे नाव आहे ऑक्सिजन वायू ज्वलनास मदत करते. साहित्य: नीर, पाणी, एक प्लेट, मेणबत्ती, ग्लास व एक माचीस. कृती: एक प्लेट घ्या, त्यात मेणबत्ती चिटकून घ्या. त्यात आता पाणी टाका. आता त्यात नीर टाका. आता त्याला मिसळून घ्या. नीर चांगलं पाण्यामध्ये मिसळून घ्या. नीर पाण्यामध्ये मिसळून घेतल्यानंतर मेणबत्ती पेटवून घ्यायची आहे. आता त्या पेटत्या मेणबत्तीवर
नम्रता, Here is Namrata. प्रयोगाच्या शनिवारची वेळ आहे.
आता त्यावर ग्लास ठेवा. आता काय झाले? मेणबत्ती विझली. परत एकदा पेटवून घ्या.
चांगली निरीक्षण.
निरीक्षण: जोपर्यंत पाण्यातील ऑक्सिजन वायू होता तोपर्यंत मेणबत्ती पेटती राहिली आणि पाणी वरती वरती चढला. पण जेव्हा मेणबत्ती विझली तेव्हा ते पाणी वरती चढलं नाही. निष्कर्ष: यावरून असे लक्षात येते की ऑक्सिजन वायू ज्वलनास मदत करते. धन्यवाद.